नमस्कार. स्त्री शक्तीचा जागर या उत्सवाच्या चौथ्या दिवसात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. ज्यांचं स्वप्न आहे गावच्या विकासाचं आणि ज्यांच्या हातात आहे महिलांना उभं करण्याची ताकद, अशा सावंतवाडी तालुक्यातील माजी पंचायत समिती, त्याचप्रमाणे सातेरी महिला बचत गटाच्या सचिव आणि सनराईज क्लस्टरचे उपाध्यक्ष सौ प्रियांकाताई गावडे यांचं व्यक्तिमत्व हे प्रेरणास्त्रोत आहे. कारण राजकारणात सक्रिय असून सामाजिक बांधिलकीचा धागा त्यांनी कधीही तुटू दिला नाही आणि आज या नवरात्रीच्या पावन पर्वात ते आपल्या सोबत आहे. ताई नमस्कार. आमच्या सर्व युवा शक्तीकडून आपलं सहर्ष स्वागत आहे. तर सुरुवातीला ताई, आपलं राजकारणापासून ते समाजकारणापर्यंतचा प्रवास कसा राहिला आणि त्याबद्दल मला आणि आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला फार आवडेल.
मी राजकारणाबद्दल सांगायचं झालं तर प्रथम मी एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेली मुलगी होती. शेतकरी कुटुंबात. लग्न झाल्यानंतर मिस्टर राजकारणात होते. आमचं कुटुंब जे घर आहे त्या घरातील सर्व ग्रामपंचायत सदस्य काही जण, काही जण कुठच्या संस्थेवर, अशा वेगवेगळ्या पदांवर काम केलेली हा घराचा वारसा होता. त्याचप्रमाणे मिस्टर ज्यावेळी राजकारणात काम करत होते तेव्हा मला पण असं वाटलं की आपण सुद्धा कुठेतरी महिलांसाठी किंवा समाजासाठी काम केलं पाहिजे आणि या अनुषंगाने मीही हळूहळू काम करायला सुरू झाले. आणि योगायोग असा आला की 2012-13मध्ये माझा जो मतदारसंघ आहे, तळवडे जिल्हा परिषद मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये महिला आरक्षण पडलं आणि सर्व मतदारांची, आमच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की मॅडम तुम्ही निवडणूक लढवावी. मला तर कुठचाही राजकारणाचा अनुभव नसतानाही मी पंचायत समितीची निवडणूक लढवली. मला सर्व माझ्या कार्यकर्त्यांनी, तळवडे निरवडे मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी मला भरपूर मतांनी निवडून दिलं. आणि त्यानंतर पंचायत समिती सभापती बुवा आता महिला आरक्षण होतं, मग कोणाला द्यायचं? तर माझ्याही मतदारांची मागणी होती माझ्या मतदारसंघातल्या की तुम्ही द्या मॅडमना, त्यांच्या मिस्टरांनी पण एवढी वर्ष काम केलं. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि राणे साहेबांचे, आपले जे नारायणरावजी राणे साहेब आहेत यांच्या आशीर्वादामुळे मला तालुक्याचं सभापती पद मिळालं आणि मी काम करायला सुरुवात केली.
नक्कीच तुम्ही तुमचा जो राजकारणाचा प्रवास आहे तो पूर्ण सांगितलं आणि त्या पद्धतीने तुम्ही काम करत गेलात. परंतु आता जेव्हा तुम्ही सभापती झालात तेव्हा सभापती झाल्यानंतर तुम्ही असं कोणतं कार्य किंवा कोणतं काम केलंय ते लोकांना जास्त फायदा मिळाला त्याच्या माध्यमातून?
मी पंचायत समितीमध्ये काम करत असताना थोडाफार आपल्याला बजेटला अधीन राहून काम करावं लागतं. पण ज्यावेळी असे असे हेड असतात की शेतीपूरक शेतीखाली, कृषीखाली निधी खर्च करणे, पशुसंवर्धन, इतर काही अशा सुविधा असतात, दलित वस्ती, मागासवर्गीय वस्तीमध्ये खर्च करणे, दुसरी गोष्ट आपल्या सौर पथदीप देणे किंवा आणखी काय काय ज्या योजना असेल त्या त्या हेडखाली आम्ही म्हणजे मागासवर्गीय वस्तीत 15%, अपंगांना 15%, महिलांना 10% असा जो फंड असतो त्या फंडाला अधीन राहून आम्ही तशा प्रकारे फंड वितरित केला.
बरं. बरोबर. हो.
वितरित करताना अशा योजना राबवल्या की महिलांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल यासाठी शिलाई मशीनची योजना राबवली.
अरे वा.
शिक्षण विभागाकडे सांगण्यासारखं म्हणजे असं की नाविन्यपूर्ण अशी योजना पंचायत समिती सभापती झाल्यानंतर मी माझ्या सहकार्यांच्या सहकारी जे माझे होते पंचायत समिती सदस्य यांच्या सहकार्याने नाविन्यपूर्ण अशी एक योजना राबवली की मुलांना चांगलं ताजं अन्न देता यावं म्हणून गॅस कनेक्शन देणं आणि त्यांना बरोबर शेगडी देणं अशी योजना राबवली.
हम्म.
आणि तीच योजना आम्ही सावंतवाडी पंचायत समितीमध्ये राबवल्यानंतर जिल्ह्यामध्ये राबवली, DPDCमध्ये राबवली. याचा मला खूप अभिमान आहे या गोष्टीचा की अशा योजना आम्ही राबवल्या. त्याचप्रमाणे कृषी विभागाखाली आम्ही ताडपत्री देणे, लोकांना, शेतकऱ्यांना ताडपत्री पुरवणे.
हम्म.
दुसरी गोष्ट दलित वस्तीत, मागासवर्गीय वस्तीतील महिलांना शिलाई मशीनचा पुरवठा करणे.
बरोबर.
म्हणजे त्यावेळी असं होतं की 10,000 रुपये किंमत असेल तर 10% अनुदानावर पुरवठा करणे.
हो.
त्याचप्रमाणे पशुसंवर्धन विभागाकडे आम्ही अशी एक नाविन्यपूर्ण योजना राबवली की जे दूध व्यवसाय करणारे शेतकरी आहेत त्यांना 5 लिटरचा कॅन देणे. म्हणजे ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आम्ही पंचायत समितीमध्ये राबवल्या.
नक्कीच खूप आनंद होतो या गोष्टीचा की तुम्ही एक महिला असून आणि सभापती झाल्यानंतर वेगवेगळ्या योजना तुम्ही राबवल्यात आणि त्याचा नक्कीच महिलांना कुठेतरी आज ते फायदा झालेला आहे.
हो.
आपल्या बोलण्यावरनं ते दिसूनच येतं.
हो.
पण आता तुम्ही एक महिला आहात आणि मीही एक महिला आहे आणि आम्ही ग्रामीण भागातले महिला आहे.
हो. हो.
परंतु तुम्ही जसं म्हटलात की राजकारणाचा प्रवास तुमचा, परंतु आजही ग्रामीण भागातील महिला राजकारणात सक्रिय दिसत नाही, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कसं आहे, राजकारणात 50% आरक्षण झालं, पण महिलांना कुठेतरी काम करताना थोडीफार पुरुषांची सुद्धा हे असते.
हम्म.
जरी आरक्षण असलं तरी काम करताना थोडाफार प्रॉब्लेम हा होतोच.
हो.
पण तरी सुद्धा त्या ह्याच्यातनं मार्ग काढत जेव्हा आपण आपल्याला एखादं पद मिळतं ते निश्चितच त्या पदाचा आपण चांगला उपयोग करून आपलं आपण काम करायचं असतं.
हो, नक्कीच.
कारण कसं असतं, या दुनियेमध्ये अशी परिस्थिती आहे की येणाऱ्या प्रसंगाला आपण तोंड देत राहायचं आणि पुढे जात राहायचं. मागून कितीही चांगलं काम केलं तरी मागून बोलणारे भरपूर जण असतात, पण ज्यावेळी एखादा प्रसंग येतो तेव्हा कोणीही नसतं.
हो.
पण जरी आपल्याला योग्य न्याय द्यायचा असेल तर आपण प्रामाणिकपणे प्रशासनाचा अभ्यास करूनच काम करायचं.
नक्कीच. ठीक आहे. मला असं वाटतं.
आणि राजकारणामध्ये महिलांनी यावं कारण आता 50% आरक्षण आहे. समाजामध्ये काय चालतं, कसं चाललं पाहिजे ह्याचा पण अनुभव आपल्याला मिळतो.
नक्कीच तुमचा आवाज आपल्या ग्रामीण भागापर्यंत आम्ही नेण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त महिला कसे येतील यावरती हा आपला व्हिडिओ बघितल्यानंतर महिला येतीलच, यात काही खात्री नाही. परंतु आता जसं म्हटलात की आपण बचत गटामध्ये सुद्धा आहात, आपण बचत गटाचे सचिव आहात, पण तुम्हाला काय वाटतं की महिला प्रगतीसाठी बचत गट कसं उपयोगी ठरतं?
आज जर विचार केला तर बचत गटांना बऱ्याच म्हणजे ही जी बचत गटांना कर्ज देणं किंवा कर्ज देणं ही जी योजना सुरू झाली ती मी पंचायत समितीमध्ये असताना प्रथम हे अभियान आलेलं, जीवन ज्योती, राष्ट्रीय ग्रामीण जीवन ज्योती अभियान. या अभियानामध्ये असं होतं की ह्याचा आपला जातीचा बेस होता. ह्या जात मागासवर्गीय वस्तीतली एवढी लोकसंख्या, OBCची एवढी लोकसंख्या, मराठ्यांची एवढी लोकसंख्या, अशी ज्या ठिकाणी ह्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त असेल त्या मतदारसंघाला प्रथम प्राधान्य द्यायचं.
हम्म.
आणि माझी इच्छा होती की माझा तळवडे मतदारसंघ हा मोठा आहे, तळवडे निरवडे, मला तळवडे निरवडे लागतो, पण जिल्हा परिषद मतदारसंघ तळवडे निरवडे मळगाव नेमळे आणि वेत्ते असा नेमळे असा मतदारसंघ.
हो. हम्म.
मग त्यावेळी मी असा विचार केला की माझ्या मतदारसंघामध्ये ही जर योजना राबली तर निश्चितच माझ्या बचत गटातल्या महिलांना याचा फायदा होईल.
हो.
आणि योगायोगाने ह्या सगळ्या निकषामध्ये बसून माझाच मतदारसंघ प्रथम बसला. मला खूप आनंद झाला. आणि त्यानंतर चांगल्या प्रकारे अधिकारी वर्गांना वगैरे आमच्या गावामध्ये जाऊन बचत गट ह्या योजनेमध्ये समाविष्ट करून घेतले. आणि त्यानंतर त्यांना चांगल्या प्रकारे कर्ज पुरवठा वगैरे बँकेमार्फत वगैरे होत असतो आणि त्याच्यातून महिला आपले उद्योगधंदे सुरू करत असतात.
हम्म. नक्कीच, म्हणजे एक महिला काय करू शकते हे तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून असेल, राजकारणाच्या माध्यमातून असेल, हे प्रथम क्रमांक मिळून दाखवलं.
हो. आणि दुसरी गोष्ट, त्या महिलांना त्या कर्जापासून किंवा कसं असतं, जेव्हा 4 महिला 10 महिला ग्रुपने एकत्र येतात तेव्हा प्रत्येकाचे आचार विचार एकामेकापर्यंत पोहोचतात.
पोहोचतात.
एकमेकांना त्याच्यातून म्हणजे संकल्पना एकमेकाची कळते काय असते ती, कसं काय केलं पाहिजे आपण सुद्धा याची.
हो.
आणि जास्तीत जास्त म्हणजे एखादी गरीब जर महिला असेल तर तिला निश्चितच त्या महिलेला उद्योगधंद्यासाठी उपयोग होतो. आणि एखादीचा मुलगा किंवा मुलगी शिक्षण घेत असेल आणि तिला कसं आहे ते कर्ज घेताना आपल्याला कुठे जामीन वगैरे शोधायला जायला नको.
बरोबर. हम्म. बरोबर. हो.
मग ते आपल्याला गटाचा अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष कोण असेल त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवल्यानंतर आपल्याला ते एक 2-4 दिवसात अवेलेबल करून देतात.
हम्म.
जी आपण मुद्दल भरतो त्याच्यावर आधारित असते ते लोन. आणि बँकेकडून घ्यायचं असेल तर आपला गटच तारण हे राहतो आणि मग आपल्याला लोन भेटतं. त्याच्यामुळे निश्चितच हा अशा प्रकारे बचत गटाचा आपल्याला फायदा होतो. नाहीतर इतर एरवी आपण जर कर्ज घ्यायला गेलो तर आपला जामीन बघायला पाहिजे, अशा काही गोष्टी प्रॉब्लेम, कागदपत्र भरपूर तयार करायला पाहिजे.
बरोबर. हो.
मग हे आपल्याला बचत गटाच्या माध्यमातून इझी अवेलेबल होतं असं.
नक्कीच बचत गट आज प्रत्येक महिलाला उपयोगी ठरतं आणि आर्थिकदृष्ट्या देखील महिला आज सक्षम होत आहेत बचत गटाच्या माध्यमातून.
हो. हो.
आणि मॅडम, मी असं ऐकलंय की आपण उत्कृष्ट खेळाडूपटू होतात, तर शालेय जीवनात आपण कोणते खेळ खेळलात किंवा कोणत्या खेळाच्या माध्यमातून तुम्हाला जास्त आनंद मिळाला?
खेळ मला जे क्रीडांगणावर खेळायचे ते सगळेच खेळ मला आवडायचे आणि मी सगळ्या खेळांमध्ये भाग घ्यायची.
हं.
मी आमच्या शाळेमध्ये असताना, मळगाव हायस्कूलमध्ये असताना मी एका गटाची अध्यक्ष हे होते, गटप्रमुख होते.
अच्छा. हं.
आणि मग तेव्हा असं असायचं की ज्या गेममध्ये जास्तीत जास्त मुली किंवा मुलंचा नंबर आला त्यांना चषक भेटायचं.
हो.
मग आमचा गट होता, त्या गटामार्फत आम्ही जेव्हा खेळायचो तेव्हा मी कबड्डीमध्ये भाग घ्यायची, खो खोमध्ये घ्यायची, थाळीफेक, गोळाफेक, उंच उडी, त्या खेळांमध्ये मी भाग घ्यायची आणि मला आवडही आहे. आणि खेळता खेळता असं म्हणजे नंतर शाळा शिकून संपली, कॉलेज झालं 2 वर्षाचं, त्याच्यानंतर आपण घरी घरी राहिले. पुढे काय भावंड वगैरे असल्यामुळे पुढचं शिक्षण काही घेऊ शकले नाही. 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर मी जेव्हा एक 4-5 वर्षानंतर ही पंचायत समिती निवडणूक लढवली तेव्हा क्रीडा क्षेत्रासाठी सुद्धा अनुदान खर्च करायचा असा बेस होता इथे.
हो. अच्छा.
मग पूर्वीपासून सवय होती की पंचायत समितीमध्ये क्रीडा क्षेत्राला जो फंड ठेवायचे त्या त्या फंडातून क्रीडा स्पर्धा वगैरे व्हायच्या पंचायत समितीच्या.
हं.
आणि मग त्याच्यातून जी विनर व्हायचे त्यांना जिल्ह्याला खेळायला मिळायचं.
हां.
म्हणजे जिल्ह्याला सगळ्या तालुक्यांची पदाधिकारी, कर्मचारी वर्ग असे सगळ्यांच्या त्या स्पर्धा असायच्या.
हं.
मग मी माझी हौस म्हणून मला आवड असल्यामुळे मी खूप आनंदी होते आणि मी त्या क्रीडा स्पर्धा भरल्या आणि चांगल्या प्रकारे माझ्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने जवळजवळ 3 वर्ष मी त्या क्रीडा स्पर्धा चांगल्या, माझ्या कालावधीत 3 वर्ष चांगल्या पद्धतीने पार पडल्या. मला अजूनही म्हणजे माझ्यातही इच्छा होती मी खेळणार खेळणार अशी, म्हणून मी पण त्याच्यात सगळ्या खेळामध्ये भाग घेतला, नंबरही माझा यायचा.
अच्छा. खूप छान. म्हणजे क्रीडा क्षेत्रातही म्हणजे तुम्ही आहात.
हो.
म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये असलेलं आपण एक नेतृत्व आहात. तर आजच्या घडीला तुम्हाला काय वाटतं की महिलांनी सक्षम होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
आजच्या घडीला महिलांनी सक्षम होण्यासाठी प्रथम आधी महिलेने आत्मनिर्भर बनलं पाहिजे. महिलांनी आज बघितलं तर आपल्याला बऱ्याच ठिकाणाहून सोर्स आहेत.
हो.
केंद्र शासन, राज्य शासन, ह्या शासनाकडून फंड तर अवेलेबल असतात. बँकांकडूनही चांगल्या प्रकारे सहकार्य आपल्याला भेटतं.
मग आज विचार केला तर काही लोकं काय विचार करतात की नोकरी पाहिजे, नोकरी पाहिजे. नोकऱ्या तर सगळीच मुलं शिक्षण घेऊन नोकरीला जातात.
बरोबर.
मग आजच्या ह्याच्यात बघितलं तर लोकांनी उद्योगधंद्याकडे सुद्धा वळलं पाहिजे. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो तेव्हा निश्चितच परमेश्वर आपल्याला यश देत असतो.
हो.
आपण प्रयत्न करत राहायचे, शेवटच्या अंतापर्यंत प्रयत्न करायचे, आपल्याला यश मिळणार. आणि उद्योगधंद्याकडे वळल्यानंतर त्याला मार्केट अवेलेबल आहे की नाही, एखादा धंदा करताना मार्केट अवेलेबल आहे की नाही, आपला माल हे होईल की नाही, असं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून माणसाने उद्योग ह्याच्याकडे वळावं, उद्योगधंद्याकडे.
बरोबर. नक्कीच आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एक महिला म्हणून आहात आणि महिला जेव्हा काम करत असते तेव्हा महिलाला सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात.
हो.
कुटुंब, समाज, बरोबर, आणि राजकारण आणि समाज, हे सगळ्या गोष्टी तुम्ही कशा सांभाळल्यात? म्हणजे एवढ्या पदापर्यंत तुम्ही पोहोचला सभापती, तेवढी काही साधारण गोष्ट नाही. मग कुटुंब, समाज आणि राजकारण या तिन्ही गोष्टी तुम्ही कशा सांभाळल्यात?
पहिली गोष्ट म्हणजे मी जेव्हा निवडणूक लढवली, पंचायत समितीची सभापती झाले, तेव्हा मला नवीनच होतं हे सगळं.
हो.
राजकारणाचा अनुभव नव्हता मला, नवीनच होतं. मग माझ्या कुटुंबामध्ये माझ्या दोन जावा आहेत, सासू होती, ह्या सगळ्यांनी मला माझे पती प्रमोद गावडे यांनी या सगळ्यांनी मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. आणि काम करत असताना मला पहिल्या 2-3 महिने खूप कठीण व्हायचं काम करताना, कारण शेवटी प्रशासन आहे ते.
हं.
प्रशासनावर काम करताना काही गोष्टी शिकाव्या लागतात आणि शिकल्यानंतर आपल्याला सगळं व्यवस्थित होतं.
नक्की. हो.
म्हणजे चांगलं, आपण जर शिकण्याची मानसिकता असेल तर.
बरोबर.
फक्त वाचून आणि हे करून नॉलेज मिळतं असंही नाही. त्या ठिकाणचं वातावरण, त्या ठिकाणी कशी समोरची माणसं आपल्याला कसं फेस करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा.
बरोबर. हो.
आणि मी प्रत्येक वेळी काय करायचे, पहिल्यांदा आदल्या दिवशी मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचे. आता विषयपत्रिकेवर विषय असायचे, मग मी आदल्या दिवशी मिस्टरांना म्हणायचे असे असे विषय आहेत. पंचायत समितीमध्ये मी घेऊन बसायचे BDO साहेबांना, माझे कोण सहकारी होते त्यांना, आणि त्याच्यावर आढावा बैठक वगैरे करायची.
बरोबर. हां.
आणि मी प्रथम तयारी करायची. आणि माझ्या मिस्टरांचं पण मला चांगलं सहकार्य लाभलं आहे सगळ्या गोष्टींमध्ये.
सहकार्य लाभले.
त्याच्यामुळे मी माझा कारभार आणि घरच्यांनी पण मला चांगलं सहकार्य केलं. समाजामध्ये बघितलं तर समाजाने पण मला माझ्या गावातून आणि माझ्या मतदारसंघातून, तळवडे निरवडे ह्या दोन्ही भागातून मला चांगल्या प्रकारे सपोर्ट माझ्या कार्यकर्त्यांचा मिळाला. त्यामुळे मी माझी कारकीर्द चांगल्या प्रकारे पार करू शकले.
आणि कुटुंब त्याबरोबर ताळमेळ साधला.
हो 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 हो, कुटुंबाने पण, म्हणजे घरातली माणसं चांगली असल्यामुळे मी हे सक्सेस करू शकले.
हो.
माझा मुलगा पण लहान होता, पण सासू, जावा यांनी मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्याच्यामुळे मी ह्याच्यात सक्सेस होऊ शकले.
नक्कीच. नक्कीच. खूप चांगलं आपलं कामगिरी आहे. आणि आपल्या मते ताई, यशस्वी नेता म्हणजे काय?
यशस्वी नेत्यावर बोलायचं झालं तर सगळेच म्हणणार आम्ही यशस्वी नेते आहोत. पण आजच्या घडीला जर विचार केला, जात धर्म न बाळगता जो तळागाळामध्ये जाऊन पोचतो आणि तळागाळातील सर्वसामान्य माणसांच्या समस्या जाणून घेतो, असा जो कोण असेल तो नेता.
बरं. बरोबर.
दुसरी गोष्ट, एखादं काम करत असताना कोणी राजकारण करू नये. एखादा नेता आहे, मग त्या ठिकाणची माझी लोकं नाही आहेत, त्या ठिकाणी काम नाही, मग खालून तुम्हाला मेसेज किती येऊ दे, पण एखाद्या गावात जर विकास होत असेल, एखादं जर गाव चांगल्या वाटचालीस लागत असेल, तर निश्चितच त्या ठिकाणी जो नेता काम करतो तो एक चांगला नेता म्हणायला पाहिजे.
बरोबर. नक्कीच, म्हणजे राजकारणाबरोबर समाजकारणाची जोड या एका नेत्याला असली पाहिजे तर तो यशस्वी नेता आपल्यामध्ये.
समाजकारण असली. हो.
नक्कीच. तर आजचा नवरात्राचा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसात पिवळा रंग आहे. मग पिवळ्या रंगाचं या नवरात्रीमध्ये काय महत्व आहे?
पिवळा रंग हा स्नेहमोक्ष याचं प्रतीक आहे. आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण करतो पिवळा रंग.
तर आज नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही सगळ्या तरुण मुलींना आणि महिलांना काय संदेश द्याल?
आजच्या या दुनियेमध्ये तरुण महिला, मुली असतील किंवा महिला असतील आणि चूल आणि मूल यापुरतं मर्यादित न राहता आजच्या या दुनियेमध्ये पुढे यावं, शिक्षणही घ्यावं, त्याचबरोबर समाज कुठपर्यंत पोचला याचाही अभ्यास मुलींनी करावा.
आता.
आणि हा इंटरनेटचा जमाना आहे. त्या इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपण किती चांगल्या गोष्टी घेतो, किती वाईट गोष्टी घेतो, याचंही आत्मपरीक्षण मुलांनी आणि महिलांनी करावं.
हो.
आपलं मूल व मोबाईलचा वापर किती करतोय मुलगी, याचाही विचार करावा. आणि आजच्या घडीला बघितलं तर शिक्षणाबरोबर शिक्षणही घ्यावं, ज्यांना कोणाला नोकरी भेटेल त्यांनी नोकरीलाही जावं, कला कौशल्यामध्ये जावं मुलींनी.
नक्की.
त्याचप्रमाणे उद्योगधंदा आता नाही म्हटलं तरी आपल्याला बऱ्याच ठिकाणाहून लोन वगैरे उपलब्ध मिळतात.
हो, हो, मिळतंय.
आपले हे अण्णासाहेब पाटील यांच्यामार्फत आपल्याला आपण लोन घेतल्यानंतर व्याजमाफी होते.
हा.
OBC समाजाच्या ह्यांना पण OBC महामंडळामार्फत व्याजमाफी होते.
हो.
म्हणजे कुठे आपल्याला अडकलं पाहिजे अशी परिस्थिती आज नाही. पूर्वी कसं व्हायचं, धंदा करायचा म्हटल्यानंतर तारण काहीतरी ठेवलं पाहिजे, व्याज भरलं पाहिजे, हप्ता सुरू होणार.
हो. हो.
आता पण कंटिन्यू आपण जेव्हा हप्ता भरणार तेव्हा आपल्याला निश्चितच व्याज आपलं आपोआप तिथे जमा होत जाणार.
हो.
मग एवढ्या सगळ्या सोयी सुविधा असताना मुलींनी कुठेतरी उद्योगधंद्याकडे थोड्याफार मुलींनी उद्योगधंद्याची आवड असणारे उद्योगधंद्याकडे, सगळीच लोक जेव्हा नोकरीकडे वळायला जाणार तेव्हा नोकरी सुद्धा एवढ्या नसणार आणि मग मुलं नाराज होतात, मागे फिरतात, कुठेतरी वेगळ्या ह्याला जातात, असे वेगवेगळे प्रकार होते.
बरोबर. हो.
त्याच्यापेक्षा मुलींनी आजच्या घडीला विचार केला तर हे कला कौशल्य ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा चांगली प्रगती करावी, चांगलं शिक्षण घ्यावं. आता वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला सगळ्या प्रकारचं सहकार्य भेटतंय.
हो.
मग त्यांनी उद्योगधंद्याकडे सुद्धा वळावं. महिलांनी सुद्धा त्याचप्रमाणे शेतीपूरक व्यवसाय असतील आणि काही गोष्टी असतील, ह्या आपल्याला बँकेमार्फत, मुख्यमंत्र्यांच्या मार्फत सुद्धा आपल्याला कुठची तरी एक योजना आहे, त्याच्यातून अनुदान वगैरे मिळतं.
बरोबर. अशा वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून मुलींनी उभं राहिलं पाहिजे.
हो.
नक्कीच तुमचा जो राजकारणापासून, समाजकारणापासूनचा जो प्रवास आहे, तो आदर्श आज सगळ्या मुली घेतील, मुलाखत सगळ्या मुलींपर्यंत पोहोचतील आणि त्याच्यानंतर नक्कीच एक महिला काय करू शकते हे सगळ्यांनी पाहिल्यानंतर नक्कीच आपल्या पायावरती मुली उभ्या राहतील, पुढे आयुष्यात जातील. आता मुलाखतीचा शेवट करत असताना, नऊ रंगामध्ये रंगत असताना एक शेवटीला आपण अतिशय गोड करण्यासाठी एक आपण उखाणा घ्या चांगला.
आज देवीच्या साडीचा रंग आहे पिवळा, आज देवीच्या साडीचा रंग आहे पिवळा, प्रमोदराव तुम्ही मला जन्मोजन्मी पत्नी म्हणून निवडा.
अरे वा, छान, धन्यवाद. तर तुम्ही या ठिकाणी येऊन आपल्या सगळ्या महिलांना, मुलींना एक मेसेज दिला त्याबद्दल धन्यवाद ताई. आमच्या सगळ्या युवा शक्तीकडून पुन्हा एकदा आपलं धन्यवाद.